एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि माझी बघा आंघोळ झाली आणि स्वयंपाक पण झालेला आहे. आत्ता साडेआठ वाजलेत. स्वयंपाक चपाती भाजी झालेली आहे आणि आंघोळ वगैरे झाली. आता देवपूजा वगैरे करायची आहे, लादी कपडे सगळं आहे अजून बाकी. तर इथे बघा गा महालक्ष्मीचा मंत्र लावला टी व्हीला मी आणि आता मी पूजा करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर हे बघा, मी सकाळी उठल्यानंतर पहिलं हे धुवून घेतलं होतं. तर बघा उजडलं आहे पण बाहेर आणि सुकलं आहे पण, थोडंसं राहिलं आहे सुकायचं. तर हे धुवून घेतलेलं आधीच मी. आणि बघा चपाती भाजी माझी झाली आहे. इथे चपाती ही खारी नाश्त्यासाठी मुलांना ठेवली होती. टोमॅटोची भाजी बनवली आणि इथं पाणी तापायला ठेवलं आहे. इथे चहा ठेवला आहे त्यांना खारीसोबत खायला दोघांना. आणि इथे गवारीची भाजी बनवली. तर आज दोन भाज्या बनवलेल्या, कारण गवारी थोडीच शिल्लक होती, मग गवारी आणि टोमॅटो बनवले. आणि जो आपला राडा होता तो होताच. आता मी पूजा डायरेक्ट तुम्हाला हाच व्हिडिओ दाखवते पूजेचा, कारण मी तिथून सगळं काम उरकून मग मार्केटमध्ये गेले, कारण मार्केटमध्ये पण भरपूर गर्दी होती आणि खूप जण उद्यापन करणार होते, त्याच्यामुळे खूप गर्दी पण होती आणि खूप सारं साहित्य घ्यायचं होतं, त्याच्यामुळे खूप वेळ लागणार होता. आणि गेले मी तसंच झालं, अर्धा पाऊण तास मला मार्केटमध्येच गेला. आणि आल्यानंतर मी पटकन मग आदिराजला सोडायचं होतं साडेबाराला आणि मी साडे अकरा पावणे बारालाच पूजा मांडायला घेतलेली. तर मी ड्रेससुद्धा चेंज नाही केला, कारण साडी घालून मला काही दिवसभर स्वयंपाक वगैरे होणार नव्हता त्याच्यामुळे. आणि संध्याकाळी मी दुसरी साडी घालणार होते, म्हटलं मग पूजेच्या वेळेसच दुसरी साडी घालूया, मग ड्रेसवरतीच आपली पूजा मांडली मी. तर दर गुरुवारी मी साडी नेसत होते सकाळीच, पण तेव्हा काही स्वयंपाक एवढा नस नव्हता करायचा, पण आज पोळ्याचा स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे मग मी ड्रेसवरच पूजा मांडून घेतली. तर बघा आपली पूजा झालेली आहे. तर माझी पूजा झाली आणि नंतर मग मी आदिराजला साडेबाराला स्कूलला सोडलं. आज लवकर पूजा मांडून झालेली, नाहीतर दरवेळेस साडेबाराच्या नंतरच पूजेला टायमिंग भेटायचा, पण यावेळेस लवकर मांडून झाली माझी पूजा, काम लवकर उरकलेलं. तर याप्रमाणे आपली नेहमीप्रमाणे जशी पूजा मांडते मी तशीच मांडली होती. आणि याच गुरुवारी उद्यापन होतं आणि पुरणपोळी वगैरे बनवायची होती, त्याच्यामुळे खूप दगदग झाली दिवसभर. सकाळी उठल्यापासून चालूच होतं काम. आराध्याचं पण स्कूल चालू झालं, त्याच्यामुळे तिला पण सोडायचं होतं स्कूलला, तिचं उरकायचं होतं. तर फायनली आपली पूजा झाली आणि मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशी मी पूजा केली होती. दरवेळेस जशी करते तशीच होती, त्याच्यामध्ये काय एवढं नव्हतं.
फ्रेंड्स, तर बघा आत्ता दोन वाजलेत आणि आत्ताच आराध्याला सोडून मग मी उपवासाचं म्हणजे खाल्लेलं आहे थोडंसं. आणि आदिराज गेला स्कूलला, तर तो तीन वाजता येईल. तर सगळं काम झालेलं आहे, पूजा वगैरे मांडून झालेली आहे. आणि आता मी आजच म्हणजे चौथा आज गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, तर मी आजच उद्यापन करणार आहे. कारण पुढे कसं काही अडचण येईल काही सांगू शकत नाही, त्याच्यामुळे मी आजच चौथ्या गुरुवारीच हे करणार आहे, उद्यापन करणार आहे. तसं म्हणजे पाचव्या गुरुवारी करायला काय नाही, पण थोडं प्रॉब्लेममुळे मग मी आजच करते. पण मी तसं हे नाही करत की अमावस्या आहे आणि हे, तर माझं काय हे नसतं, तर मी पाचव्या गुरुवारीच उद्यापन करणार होते. आणि भरपूर जण आजच करणार आहेत आणि काही जण असे आहेत की ते पाचव्या गुरुवारी करणार आहेत. तर कोणी कोणी बोलतं की अमावस्या आहे ना, अमावस्या दिवशी कसं, पण तसं काही नसतं. आपलं लक्ष्मीपूजन जे दिवाळीत असतं ते ल अमावस्येलाच असतं आणि आपण ते करतोच, तर तसं काही नाही आहे. पण आज माझ्या प्रॉब्लेममुळे थोड्याफार अडचणी आहेत, त्याच्यामुळे मग मी आज करणार आहे उद्यापन. आणि आत्ता मी घातली डाळ शिजायला आणि आज बनवणार आहे मी पोळ्या. तर मी मुलींनाच म्हणजे पाच किंवा सात मुलींना बोलवून पुस्तक वगैरे असं हळदी कुंकू लावून पुस्तक वगैरे देते नॉर्मल, कारण जेवत नाहीत मुली. कारण मी एक वर्ष दोन वर्षापूर्वी मुलींना जेवायला घातलं होतं, पोळ्या बनवल्या होत्या, पण मुली काय व्यवस्थित जेवत नाहीत, कारण भरपूर ठिकाणी जेवण असतं आणि त्या काही खात नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळे मग सगळं वेस्ट जातं. त्याच्यामुळे मग आपला प्रसाद करायचा काहीतरी शिरा वगैरे आणि नॉर्मल पुस्तक वगैरे द्यायचं असंच. तर गावी पण असंच करतात, पुस्तक वगैरेच आणि फळ देतात, एवढं काही जास्त करत नाहीत. पण इकडं कसं थोडंसं मुलींना असं शृंगाराचं साहित्य म्हणजे आपण बोलतो ना काहीतरी देतात त्याच्याबरोबर, तर तसं थोडंफार मी आणलं आहे, मग ते देणार आहे. आणि पाच किंवा सात मुली येतील जशा, कारण आज मुलींची खूप म्हणजे खूप ठिकाणी मुलींना असं जायला लागतं, त्याच्यामुळे मुली भेटतच नाहीत. बघू आता मुली जशा भेटतील तसं मग करणार आहे. आणि आता मी डाळ ठेवली शिजायला, तर मी पोळ्याची तयारी करते, कारण संध्याकाळी पण आरती आहे, म्हणजे पूजा करायची आहे, पुस्तक वाचायचं आहे, गडबड होणार, त्याच्यामुळे आत्तापासूनच तयारीला लागते पोळ्याच्या. तर चला नंतर भेटते तुम्हाला. तर बघा मी जसं बोललो होतं तसं खूप गडबड झाली पोळ्या करायला. आदिराजला स्कूलला घेऊन आल्यानंतर मला त्याला जेवण चारलं, मी कपडे वगैरे चेंज केले आणि तो थोडा वेळ खेळला आणि मग तो मी झोपल्याशिवाय झोपतच नाही. मग त्याच्यापुढे जरा झोपलं, मग त्याची झोप लागल्यानंतरच उठायचं, नाहीतर तो झोपत नाही. मग असं झालं. आणि मग त्याच्यानंतर मग मी पटापट स्वयंपाक करून घेतला पोळ्याचा.
आणि साडेपाचला तर माझं सगळं झालेलं, फक्त पोळ्या राहिलेल्या लाटायच्या. आणि साडेपाचला आराध्या आली आणि मग त्याच्यानंतर पोळ्या मी केल्या. म्हणून मी आत्ता व्लॉग कंटिन्यू करते. तर बघा सगळं झालेलं आहे, सात साडेसहा सात वाजलेत आत्ता, सात बहुतेक. आणि मी आरती करून सॉरी आता पूजा वगैरे पुस्तक वगैरे मा वाचून मग आरती वगैरे करणार आहे. कारण माझं असं होतं की ह्या गुरुवारी पण सगळ्यांनी एकत्र बसून आरती करावी, तर तसं केलं मग मी सगळ्या हे ऑफिसवरून आल्यानंतर मग मी पूजा माझी तयारी करून ठेवलेली आणि मग मी पूजा करायला घेतली. मग आरती वगैरे आम्ही केली. तर बसलेत सगळे साईडला, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत नसतील पण सगळे आहे ती. मुली व्हिडिओ काढतायत, ज्या आल्या होत्या त्या शेजारच्या, तर त्या व्हिडिओ काढत होत्या माझ्या. आणि मग मी पुस्तक वगैरे वाचून आरती वगैरे केली. आणि मग नंतर सगळ्यात पहिल्यांदा मला वाटते आमच्या इथे मीच मुलींना बोलवलं आणि दिलं ते, कारण मग एकदा मुली बाहेर गेल्या की अजिबात मिळत नाहीत. आणि आराध्या माझी सात वाजता म्हणजे सात सव्वा सातला जी बाहेर गेली होती तर तस तर ती साडेदहालाच घरी आली. तर असं होतं मुलींचं. हे बघा आदिराज कसा मध्ये येतो आहे, असा करतो तो, त्याच्यामुळे तो व्यवस्थित पूजा नाही करून देत. त्यामुळे मी मला ह्यांचं सांगणं असतं की तुम्ही निदान गुरुवारी तरी लवकर या. तर या गुरुवारी नेमके आले होते ते. आणि बघा मुली आलेत आता. तर आरती वगैरे करून घेतली मी आणि लगेच मुलींना बोलवलं. तर ही आराध्या पहिली स्वर आहे आणि ही पण आराध्याच आहे. तर येलो ड्रेसवाली आराध्या माझी आहे मुलगी. आणि ही ट्युशनमध्ये इथं ट्युशन घेतात त्यां तिथून आलेली मुलगी, तिचं नाव नाही माहीत. ही सानवी आहे आणि ही कुंकू लावते मी ती कृतिका आहे, शेजारचीच आहे. आणि ही श्रुतिका आहे. तर अशा सात मुली आल्या होत्या. तर मी म्हटलं बरंच झालं, पाच किंवा सात भेटतील, असं किती येतील त्यांना मी देणार होते. तर हे बघा मी पहिल्यांदा हळदी कुंकू सगळ्यांना एकदमच लावून घेतलं. त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद केलेला तर तो सगळ्यांना दिला आणि एकेकीला दिला, कारण सगळं एकदम नाही होत. मग आधी हळदी कुंकू मग प्रसाद दिला आणि मग आता एक एक वस्तू सगळ्यांना देणार आहे आणि नंतर मग पाया वगैरे त्यांच्या पडणार. तर याप्रमाणे मी केले आणि सगळ्यांना बघा चटईमध्ये चटईवरती बसायला लावले, कारण पाटावरती बसून एक एक आणि ट्युशनच्या दोन मुली आल्या होत्या आणि त्यांना पण ट्युशनला पाठवायचं होतं, त्याच्यामुळे मग मी पटपट उरकून घेतलं. म्हणलं लेट नको आपल्यामुळं त्यांना. तर याप्रमाणे बघा आदिराची गडबड चाललेली मधीच. तर आता मी पुस्तक जे आपण केळी म्हणजे फ्रूट देतो कोणतं पण, तर केळी आणि त्यांना असं साहित्य आणलेलं, त्यामध्ये मी बेल्ट आणलेली आणि क्लिप आणलेल्या दो दोन दोन अशा एकसारख्या कलरच्या, तर त्या मी दिल्या प्रत्येकीला, असं एकी एकीला एक एक करून दिल्या.
आणि त्याच्यानंतर मग पाया वगैरे पडलो आणि नंतर आमचं फोटो वगैरे सेशन वगैरे झालं आणि नंतर मी पाठवलं. आणि याप्रमाणे मग मी सगळ्यांना दिलं. आणि कसं म्हणजे माझं ब्लॉग काढायला, व्हिडिओ काढायला कोण नसतं, त्याच्यामुळे व्यवस्थित मला दाखवता येत नाही. पण यावेळेस ह्यांना मी बोलवलेलं, म्हटलं की मला व्हिडिओ काढायचा आणि लवकर घरी आरती पण सगळ्यांनी एकत्र करायची आहे आणि त्यामुळं ते आले होते. कारण आदिराज अजिबात काही करून देत नाही, तो मस्ती करत बसतो. मग मला पुस्तक पण क वाचता वाचता डिस्टर्ब, दोन गुरुवारी तसंच केलं त्यानं, डिस्टर्ब केलं. आणि हे बोलत होते की फोटो पण काढ, म्हणजे थांब जरा बस आणि फोटो पण काढून घे. हां हां तर मी म्हटलं, मग मी पोज दिली होती त्यांना. आणि अशा प्रकारे सगळ्यांना एक एक वस्तू दिल्या आणि नंतर मग उरकलं. तर लवकर झालं होतं माझं. आणि मी जसं बोलले तसं आराध्या जी बाहेर गेली ती साडेदहालाच घरी आली, एवढं ती फिरत होती. कारण रस्त्याने म्हणजे एवढ्या मुली मिळत नाहीत रस्त्याने, जर अशा ह्यांचा एक ग्रुपच होता, तर ग्रुप जी दिसला की कोणी पण न्यायचं मग त्यांना की लगेच दोन मिनटं या म्हणून पुस्तकच देणार आहे असं तसं. आणि मुलींना आज ह्या दिवशी खूप हे असतं, त्याच्यामुळे मुली सापडत नाहीत जास्त, त्यामुळे मी पटकन उरकून घेतलं होतं. हे बघा मी आता पाया पडून घेतले सगळ्यांच्या आणि झालं आता सगळं. तर हे बघा आज मी ही साडी घातलेली आहे आणि कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. आणि पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, मुलींना सगळं वाण वगैरे देऊन झालेलं आहे आणि आता उपवास सोडायचा आहे, जेवण करायचं आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. आणि पूर्ण साडीमध्ये लुक बघायचा असेल तर तुम्ही इन्स्टावरती माझे व्हिडिओज बघा, त्याच्यामध्ये दिसेल, किंवा जर शक्य झालं तर मी दाखवते तुम्हाला. आणि चला मी दाखवते आता पोळ्याचा स्वयंपाक मी कसा केला आहे ते. तर बघा हा स्वयंपाक, ह्या पोळ्या, इथे रवा म्हणजे शिरा आहे प्रसादासाठी केलेला, इथे भात आणि गुळवणी, हे बघा गुळवणी पण केली आहे आणि कटाची आमटी, इथे भात आहे सकाळचा. आणि कं कॅमेरा थोडा उलटा झालेला त्याच्यामुळे असा आला आहे. बघा कटाची आमटी कट चांगला आलेला आहे आणि पापड पण तळलेले आहेत साईडला. मी आता पूजा तुम्हाला पुढे दाखवते, ती दीदीच्या घरातली, खूप छान ती पूजा मांडते. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण.